महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये उपवासाच्या पदार्थांना अतिशय महत्त्व आहे आणि ह्या उपवासाच्या पदार्थांमध्ये अनेक वेळा काय होतं की आपण उपवासासाठी तेच तेच पदार्थ खात असतो. म्हणजे साबुदाणा खिचडी असेल, साबुदाणा वडा असेल, यासारखे तेच तेच पदार्थ खाल्ले जातात. आणि ही आपली अडचण लक्षात घेऊनच आज आपण एक वेगळा पदार्थ किंवा एक वेगळी चव उपवासाच्या पदार्थाची आज आपण बघणार आहोत. आज आपण करणार आहोत उपवासाचा दहीवडा. उपवासाचा दहीवडा हा जो पदार्थ आहे अनेक वेळा अनेक जणांनी केलेला आहे, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. ह्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची, या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. चला तर मग बघूया आपली ही उपवासाच्या दहीवड्याची रेसिपी. उपवासाच्या दहीवड्यासाठी लागणारं साहित्य आपण आता इथं बघून घेणार आहोत. इथं वरी घेतलेली आहे 1 कप, 1 तास भिजवलेली वरी आहे. त्याच्यानंतर बटाटा घेतलेला आहे एक छोटा उकडून, शाबू घेतलेले आहेत थोडे, मिरची घेतलेली आहे. आता मिरची इथं फक्त मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर मिरची आणि आलं चालत असेल किंवा मिरची आलं कोथिंबीर काही ठिकाणी खाल्लं जात नाही, त्यामुळे मी इथं फक्त मिरची घेतली आहे. मिरची सगळीकडे चालते, पण तुमच्या इथं आलं चालत असेल तर तुम्ही इथं आलं घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपला आजचा आपला दहीवडा करणार आहोत. आता आपण इथं आपला दहीवड्यासाठी जे पीठ करणार लागणार आहे ते करणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. एक मिरची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. त्याच्यानंतर शाबू घेणार आहोत आपण, भिजवलेले शाबू घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे शाबू घेतलेले आहेत भिजवलेले. त्याच्यानंतर साधारण 1 तास भिजवलेले वरीचे तांदूळ जे आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. शिवाय आपण जो बटाटा घेतलेला त्यातला अर्धाच बटाटा मी इथे घेतलेला आहे. आणि हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधून अगदी कमी पाणी वापरून वाटून घ्यायचं आहे. आपण आता हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. वरी, शाबू आणि बटाटा हे सगळं वाटून घेतलेलं आहे. हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि ते चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आपण. आता हे आपण फेटून घेऊ. हे पीठ झालेलं आहे, ते आपण आता चांगलं फेटून घेऊ. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल, हँड ब्लेंडर, तर त्यांना फेटून घेतलं तरी चालेल. हाताने फेटायला वेळ लागतो, पण या पद्धतीने तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल तर तो पटकन फेटून होतो. आता आपलं पीठ आपण वाटून घेऊन त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपण हे पीठ फेटून घेतलेलं आहे. त्याचे आपण वडे आता तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक वडा आपण या पद्धतीने सोडून तळून घेणार आहोत. तेलाची आच मध्यम ठेवा, जास्त तेल गरम होऊ देऊ नका. सगळे वडे हे व्यवस्थित तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. हे तेलात टाकले की थोड्या वेळानं वर येतात. हे आता वडे आपण हे व्यवस्थित तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घेऊ. हे या पद्धतीनं सगळे वडे थोडे तांबूस झाले की काढून घ्या. हे वडे पूर्ण बाकीच्या वड्यांसारखे तांबूस किंवा चॉकलेटी होत नाहीत. थोडंसं पांढरा रंग बदलला की या साधारण रंगावर आपले वडे सगळे काढून घ्या.
आता इथं आपण दहीवड्याचं दही करायला सुरुवात करूया. दहीवड्याचं दही करण्यासाठी अनेक वेळेला दही स्मूथ होत नाही आपण फेटून घेतल्यावर सुद्धा. त्यासाठी एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. एका पातळ कापडामध्ये हे दही घ्या आणि हे दही सरळ कापडातून दाबून काढून घ्या. सगळं निघतं दही. या पद्धतीनं सगळं दही जर तुम्ही काढून घेतलं तर अगदी स्मूथ दही तुमचं तयार होतं. त्याच्यामध्ये कोणत्याही दह्याचे लम्प्स किंवा गाठी राहत नाहीत. तुम्हाला जर कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही पदार्थासाठी जर दही एकदम स्मूथ पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. या पद्धतीनं तुम्ही दही काढून घेतलं की स्मूथ दही तुम्हाला मिळतं.
काय सांगायचं?
तर हे आपलं स्मूथ दही तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून घ्या आणि त्या दह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्हाला हव्या त्या प्रमाणात पातळ करून घ्या. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ, साखर घालून घेऊ. इथं मी 2.5 चमचे साखर घातलेली आहे आणि साखर आणि मीठ व्यवस्थित विरघळवून घेऊन त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा मिरची घेतलेली आहे. मिरची बारीक वाटून घ्या किंवा बारीक तुकडे करून घेतले तरी चालेल. आणि हे मीठ, साखर आणि मिरची व्यवस्थित दह्यामध्ये मिसळून घ्या. आलं जर तुम्हाला चालत असेल तर यावेळी तुम्ही त्याच्यामध्ये आलं घातलं तरी चालेल. कोथिंबीर काही लोक खातात, कोथिंबीर घालायलाही हरकत नाही. आणि याच्यामध्ये हे वडे जे आपण तळून घेतलेले आहेत, वडे तळून झालेले आहेत, हे वडे आपण या दह्यामध्ये तयार केलेल्या घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित या दह्यात मिक्स करून घेणार आहोत, मुरायसाठी ठेवणार आहोत.
हे व्यवस्थित दह्यामध्ये वडे मुरवून घ्या आणि आपले दहीवडे जे आहे ते खाण्यासाठी तयार झालेले आहेत. वरून याच्या लाल तिखट आणि जिरेपूड घालून खायला घेतलं तरी चालेल. या तऱ्हेनं मित्रांनो आपला हा उपवासाच्या दहीवड्याची डिश आपली तयार झालेली आहे. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. डिश आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही डिश शेअर करा आणि या डिशला आपला एक लाईक मात्र नक्की द्या. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.